काय सांगणार, किती वर्ष झाले कुठल्या गावात राहता आणि अजूनही तुम्हाला शासनाने घरकुल दिलेलं नाही?
शासनाने घरकुल तर दिलंच नाही, शिवाय आमच्या मुलांना नोकऱ्या सुद्धा नाही. मग आम्ही पोट कसं भरायचं? यामुळं आमचा सगळा हात गळाल्यासारखा झाला आहे. मग आम्हाला या हक्काचं घरकुल तरी सरकारने द्यावं. सरकार का लक्ष घालत नाही? सरकारने आमचे जे निवेदन आमच्या सरांनी दिलं ते त्यांनी काही डब्यात टाकून दिले का? म्हणून हे आम्ही इथं सगळ्या जणी मिळून आलो आणि आम्हाला या हक्काचं घरकुल मिळालंच पाहिजे. आणि आम्ही वत्सला भांगरे.
आपलं नाव? किती वर्ष झाले तुम्ही या या गावात राहता आणि अजूनही तुम्हाला घरकुलचा लाभ मिळाला नाही?
सर, मी पंचवीस वर्ष झाले लोणावळ्यामध्ये राहते. आज मावळ तालुका लोणावळा मळवली. आज मी दहा पंचवीस वर्ष झाले मी भाड्याने राहते, मला घर नाही. मी दहा वेळा इथे येऊन गेले, ग्रामपंचायतमध्ये असो, तलाठी ऑफिस असो, नोंद केली माझ्या घरकुलासाठी, पण मला घरकुल मंजूर होऊन आलं नाही. फकीरा ब्रिगेडच्या मार्फत मी सरोदे सरांकडे गेले. आज पाच वर्ष झाले आम्ही आंदोलन करतोय मुंबई पुणा, पण अजूनही प्रशासन आम्हाला काही करत नाहीये. आम्हाला अत्यंत घराची गरज आहे. आम्ही दहा हजार रुपये पेमेंट भरून आम्ही आमच्या दोन मुलं सांभाळायची की आम्ही आमचं घर भागवायचं की भाडं भरायचं. आज लोणावळ्यामध्ये अशी परिस्थिती आहे की सहा हजार रुपये भाडं आहे. सहा हजारामध्ये जर चार हजारात घर चालवायचं, दोन मुलं घर कसं भागणार? याचा विचार प्रशासनाने करावा आणि आमची घरकुलाची मागणी लवकरात लवकर मागणी करावी, हीच माझी सुनील अण्णा आमदार सुनील अण्णा शेळके यांच्याकडे मागणी आहे.
आपलं नाव?
मी स्वाती गायकवाड.
मावळ तालुक्यातील विधवा, परित्यक्त आणि गरजू नागरिकांसाठी घरकुल मिळावे यासाठी आम्ही जिल्हाधिकारी, पंचायत समिती, बी डी ओ, तहसीलदार या सगळ्यांना गेल्या पाच वर्षापासून पत्रव्यवहार करतोय, परंतु प्रशासनाचं याच्याकडे दुर्लक्ष असल्यामुळं आम्हाला नाविलाजाला आज मावळ तहसील कार्यालय आणि पंचायत समिती यांच्यावर मोर्चा काढावा लागला. आज मावळ तालुक्यामध्ये चारशे लोक वंचित आहेत, ज्या महिलांकडे स्वतःची जागाही नाही आणि स्वतःचं घरही नाही. तीनशे रुपयाचं मोलमजुरी करून ते आपल्या पोटाची खळगी भरून आपल्या लेकराचा आणि आपला उदरनिर्वाह करतायत. परंतु आज आता बघितलं तर सध्या पाऊस पावसाळ्याच्या आधी पाऊस चालू झालेला आहे. पावसामध्ये पोटा पोट भरणं मुश्किल आहे आणि घर घराचं भाडं भरणं तर त्याच्यापेक्षा कठीण आहे. यासाठी आम्ही शासनाला विनंती करू इच्छितो, रमाई आवास योजना असेल, पंतप्रधान आवास योजना असेल, शबरी आवास योजना असेल, वसंतराव नाईक योजना असेल, या असंख्य घरकुल योजना असून मग ह्या महिला, हे गरजू लोक का वंचित आहेत? पाच वर्षापासून हे लोक ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, जिल्हाधिकारी कार्यालय, पंचायत समिती, गट विकास अधिकारी सगळ्यालाच अर्ज देऊन सुद्धा पाच वर्षापासून हे लोक वंचित आहेत. तरी कुठेतरी या प्रशासनानं बारीकीने लक्ष घालावं आणि वंचित असलेल्या लोकांना हक्काचं घरकुल आणि जागा मिळवून द्यावं, मला एवढं सांगायचं आहे. आणि जर याच्या पलीकडे जाऊन जर शासनानं जर घरकुल आणि जागा उपलब्ध करून जर नाही दिलं तर आम्ही त्यांना एक सहा महिन्याचा अल्टिमेट दिलेला आहे. मग त्या पद्धतीनं राज्यामध्ये ऑल इंडिया फकीरा ब्रिगेडच्या वतीनं उग्र स्वरूपाचे आंदोलनं होतील आणि त्या आंदोलन आंदोलनामध्ये जे काय परिस्थिती निर्माण होईल या सर्वस्व संबंधित प्रशासन असेल एवढं सांगतो. क्रांतिकारी जय भीम.
आपलं नाव आपलं नाव?
श्रीरंग सर्वदे ऑल म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देत नाही? छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबा लाभ गरजू महिलांना घरकुलाचा लाभ, घरकुल निधीमध्ये पाच लाखाची वाढ, घरकुल निधीमध्ये पाच लाखाची वाढ.
हो.
अरे कोण म्हणतो देत नाही? घरकुल आमच्या हक्काचं, घरकुल आमच्या हक्काचं. कोण म्हणतो देत नाही? ऑल इंडिया फकीरा ब्रिगेडचा, ऑल इंडिया फकीरा ब्रिगेडचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, क्रांती पिता लहुजी वस्ताद साळव्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. महिलांना घरकुलाचा लाभ, घरकुल निधीमध्ये पाच लाखाची वाढ, घरकुल निधीमध्ये पाच लाखाची वाढ.
साहेब आंबेडकरांचा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.